नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत. चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि थंडी खूप आहे बरं का आमच्या नाशिकमध्ये, सगळीकडेच आहे पण नाशकात खूप थंडी आहे. आणि असं स्वेटर शाल पांघरून घेतलं ना की जरा बरं वाटतं. तर आजची जी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे केळीचा पाक. लहान मुलांची ना खायची खूप गडबड असते, कधी त्यांना भूक लागते कधी नाही, किंवा मॅगीच पाहिजे, असं सगळं मनासारखं लागत असतं. आणि रोजची भाजी पोळी लहान मुलं खायचा खूप कंटाळा येतो, तसंच कंटाळा येतो लहान मुलांना. आणि तसंच वयस्कर माणसांचं सुद्धा असतं, त्यांना सुद्धा काहीतरी असं वेगळं काहीतरी खायला लागत असतं. तर म्हटलं आज केळीचा पाक बनवूया. अगदी छोट्या मुलांपासनं ते वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा केळपाक कसा बनवायचा, अगदी सोपी रेसिपी आहे, चला दाखवते तुम्हाला. मी कढई छान गॅसवरती ठेवलेली आहे आणि एक वाटी साखर त्याचा पाक आपल्याला करायचा आहे. एक वाटी साखरेचा पाक, केळीचा पाक करण्यासाठी एक वाटी साखर आणि त्याच्यामध्ये तेवढंच वाटी साखर भिजेल एवढं पाणी टाकायचं आहे, एवढंच पाणी टाकायचं आहे. आणि याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. सोपी रेसिपी आहे. एक तारी पाक म्हणजे असं बोट केल्यानंतर जेव्हा एक तार येते तेव्हा एक तारी पाक, दोन तारा येतात दोन तारी पाक, तीन तारा जेव्हा येतात तेव्हा तीन तारी पाक असं असतं. तर आता हा मी गॅस लावून घेतलाय. एक वाटी साखर भिजेल एवढंच पाणी, त्याला कमी एवढं पाणी घेतलंय. आणि आता ह्या साखरेचा आपण पाक करून घेणार आहोत. आणि दोन फ्रेश केळी आपण जशी शिकरणासाठी केळीचे काप करून घेतो तसे केळीचे काप करून घ्यायचे. फक्त वेळेवर करायचे, आधीपासून केळीचे काप करायचे नाही, नाहीतर ते काळे पडतात. त्याच्यामुळे वेळेवरती आपण केळीचे काप करून घेणार आहोत. थोडासा हा जो पाक आहे एक तारीच करायचा, खूप पक्का पाक करायचा नाहीये त्याचा, कारण हे फ्रीजमध्ये जरी तुम्ही ठेवलं हे केल्यानंतर तरी 15 दिवस आरामात राहतं. फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण बाहेर केळी काळी पडतात त्याच्यामुळं. ह्या साखर आता विरघळेपर्यंत हलवत राहायची आणि छान असा मस्तपैकी पाक करून घ्यायचा. एक तारी पाक म्हणतात त्याला. केळीचा पाक लहान मुलं जी असतात ना की ती नुकतीच खायला लागली आहेत, नुसतं ज्यांचं उष्टावण झालेलं असतं ती मुलं त्यांना छान आवडतं ना नवीन नवीन खायला. तर मग केळी पाक केला तर आवडीने मुलं पोळीला लावून पुरी बरोबर तर खूप छान लागतो. तर तुम्ही पण नक्की करून बघा. लहान मुलांपासनं अगदी वयस्कर माणसांना सुद्धा आवडेल असा केळीचा पाक माझी आई करायची घरी, खूप छान. आणि डब्यामध्ये आई अशी भरून ठेवायची आणि मग कधी भाजी वगैरे कधी नसेल तर मग आम्हाला आई केळीचा पाक पोळी किंवा पुरी असं देत होती आणि ते खूप छान लागायचं. म्हणून मला पण ती रेसिपी माहिती झाली, परिचयाची आहे, लहान मुलांना खूप आवडतं.
साखरेचा एक तारी पाक आपण करून घेऊया. हे बघा, फ्रेश केळी आणलेली आहेत. या फ्रेश केळीमधली 2 ते 3 केळं मी घेणार. त्याचे बारीक बारीक आपण शिकरणाला जशा चकत्या करतो ना काप, तसे काप करून घ्यायचे आणि मग ते याच्यामध्ये आपल्याला 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. त्याच्यासाठी पाक हा व्यवस्थित व्हायला लागतो. गॅस मिडियम करायचा आणि त्याचा पाक करून घेऊया. इथे केळ्यांचे मी काप करून घेते, बारीक बारीक चकत्या गोल गोल. साधारणतः 4 केळी घेतली आहेत मी, कारण उरला ना हा केळपाक तर फ्रीजमध्ये खूप छान राहतो म्हणून. हे बघा, अशा पद्धतीने बारीक बारीक काप करून घ्यायचे केळीचे. हे बघा, मुलांना आवडतं छान, वाटीत घेऊन खायला सुद्धा छान लागतं. हे बघा, अशा पद्धतीने केळीचे काप करून घ्यायचे. सगळ्या 3-4 केळींचा पाक खूप होतो, 8 दिवस अगदी आरामात आपल्याला पुरतो. हे बघा, अशा पद्धतीने केळीचे काप करून घेतले. आता दाखवते तुम्हाला. पाक मस्तपैकी आपला अजून झालेला नाहीये, अजून तयार होतोय. एक तारी पाक तयार करायचा, अजून पाक झालेला नाहीये. हा उकळायला लागल्यानंतर याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची. वेलची पावडर मस्ट आहे. वेलची पावडर टाकली की छान असा वास येतो, त्याला छान सुगंध येतो, म्हणून छान वेलची पावडर याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हे छान याचा एक तारी पाक करायचा. खूप सोपी रेसिपी आहे, लहान मुलांना अगदी आवडीची आहे आणि थंडीमध्ये अशा वेगवेगळ्या गोष्टी खायला खूप छान वाटतं, वेगवेगळे पदार्थ खायला छान वाटतं. हे बघा, हा आता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. हे बघा, एक तारी पाक तयार झालेला आहे. आणि आता थोडासा पाक उकळल्यानंतर ह्या ज्या केळीचे काप केलेले आहेत ना, हे याच्यामध्ये आपल्याला सोडायचे. वेलची पावडर मात्र मस्त आहे, तुम्ही एखादी लवंग पण घालू शकता, पण वेलदोडा जर घातला वेलची पावडर तर म्हणजे सफिशियंट आहे, इतरत्र काही घालायची गरज नाही.
आता आपण ह्याच्यामध्ये ह्या केळी आहेत, हे केळीचे काप हे सोडूया. आणि हे थोड्या केळीचे काप याच्यामध्ये थोडेसे मऊसूत होईपर्यंत 5 मिनिटासाठी गॅस चालू ठेवूया. म्हणजे अशीच उकळ येऊ द्यायची 5 मिनिटांसाठी आणि मग गॅस आपल्याला बंद करायचा आहे. दाखवते मी तुम्हाला. थोडेसे केळीचे काप जे आहेत ना ते याच्यामध्ये मऊ व्हायला हवेत. केळीचा पाक आपला तयार आहे. गॅस मी बारीक केला होता, केळी छान मऊ झाल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि असाच्या असा पाक थोडासा कोमट झाला किंवा गार झाला ना, हे बघा एक तार येते दिसते. आता हा पाक असा थोडासा कोमट झाला की मग तू एखाद्या छोट्या स्टीलच्या डब्यामध्ये म्हणा किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता हा कोमट झाल्याशिवाय मला काढता येणार नाही म्हणून मी तुम्हाला याच्यातच दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने केळपाक तयार होतो. पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा कोणाकोणाला शिकरण आवडत नाही, दुधाचे प्रकार आवडत नाही, मग हा केळपाक तुम्ही पोळीबरोबर किंवा पुरीबरोबर खाऊ शकता किंवा नुसता वाटीत घेऊन पण खाऊ शकता. खूप छान लागतो. आणि कशी वाटली आजची रेसिपी? थोडीशी वेगळी आहे पण चविष्ट आहे. कशी वाटली ते मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.